कसं केलं तुम्ही लावल्यापासून काय काय शेड्यूल वापरलं काय?
की आपण गेल्या वेळेस तुम्हाला सांगू का, आपण 5 ऑगस्टला लागवड झाली तर मी 1 एप्रिल छाटली होती बाग आता. आणि आता ही दुसरा भर तुम्हाला सांगतो 20 जुलै छाटला.
असं.
हा दोनदा मला पातळ वाटत होतं ना, ती जरा मला सेटिंग कमी वाटायची म्हणून मी
पहिला माल असताना दुसरी जी कटिंग केली,
हा.
डबल छाटणी केली.
आता सध्या हाही माल कमी नाही, तरी पण त्याच्या मनात एक ग्रह होता की आपल्याला माल कमी आहे.
70,000 बसलाय म्हणा थोडा पातळ पातळ म्हणून मी डबल छाटणी केली अजून.
हा.
70,000 फोम म्हणजे साधारण 7 चौका 28, एक 25 टन माल आहे.
हा 300 ग्राम तरी 7 त्रिक 21, 20 टन तर इजी धरून चला,
हा 20. हा,
मोकळा मोकळा लगेच तेवढा.
300 प्लस धरून चला वजन.
पहिल्या तुम्हाला कटिंगला आहे का सरासरी 700ची येते.
खर्च किती आला?
फॉर्मला ही 55 पैशाला बसते फॉर्म.
म्हणजे पहिला भार आला का सरासरी 700 येत आहे.
पिशवी एक पिशवी लागते बघा 10,000ला एक 25 किलो, 20 30 म्हणजे 2 रुपये खर्च धरून चालायचा सरासरी.
एका
मजूर, लेबर,
हा हा.
मी तुम्हाला काय सांगितलं, 3 रुपये खर्च जे आहे
गाडी भाडं सगळं आलं.
हा.
हा पूर्ण.
ते एका फोमला 3 रुपये खर्च, त्याच्यात तुमच्या मोबाईल
किती 8 बाय आहे ना?
8-5 अंतर आहे,
बॅलन्स सहित सगळा खर्च आला.
हा,
योग्य अंतर आहे बघा 8-5. खरं म्हणलं तर 4 लावायला तसं काय अडचण नाही, 4 न पण पुन्हा हिंमतला अंतर राहत नाही एवढं.
8-5 आम्हाला योग्य वाटलं ते. त्यांचं म्हणण्याचा जो उद्देश तो पण चांगला आहे.
4 बी चांगलं आहे, काय अडचण नाही.
कसं आहे, कारण हे झाड थोडं थोडं मोठंच होणार आहे नंतर.
यांचं बरोबर ते नंतर
हा
आज वाटू राहिलं आपल्याला, पण
हा
आज वाटतं पण उद्या
नंतर मोठं
उद्या जर
उद्याच्याला पुरवणार.
झाल्यानंतर आपण मेहनती, कारण खरं म्हणजे बगीच्याची मेहनत व्हायला पाहिजे,
मोठं झालं मग काय करता?
होय की मग
हा आहे, बरोबर.
आहे की नाही?
बरोबर. मला मला काय म्हणतं, आता हे झाड आपला बार सोडलाय.
मेहनत व्हायला पाहिजे.
आता माझं काय म्हणण्याचा उद्देश आहे तुम्हाला सांगतो मी. आता ही एवढं झाड आहे, सरासरी आपल्या बागामध्ये किती झाड आहेत?
15 1550.
1550, 70,000 फोम आहे. कॅल्क्युलेशन करा तुम्ही, एका झाडाला किती फोम लागल्यात?
हा 40च्या पुढेच लागला, 35 40 35 40.
हा.
40 फळं भेटते, बरोबर आहे का? तुम्ही <clears throat> आपली बाग कितीवर आहे? 3.75 फुटावर आहे.
हम्म.
त्याला आम्ही 100 फोम लावलेत. मग तुम्हाला 4 फुटामध्ये जर 100 फळं भेटत असली तर अंतर वाढवायची काय गरज आहे?
काही गरज नाही, क्वांटिटी जादा
नाही काही गरज नाही.
हा
निघते.
क्वांटिटी जादा निघते.
ह्याला काय नाही, ह्याला अडचण नाही, किती बाय अंतर राहू
आणि तुम्हाला समजा झाडाला 60च फोम लावायचे, बरं का? आता इथं 70 समजा 35 बसले, लहान बाग आहे, 2 वर्षाची बाग आहे, 60च, 3 वर्षाची पण बाग आहे, 60च फोम लावायचे. 60 फोम लावायचं, पण त्या मालाला 500 ग्रॅमची आपल्याला साईज आणू. लक्षात आलं का?
वजन वाढतं ना.
वजन वजन
तुम्हाला 100 फोम लावलं तर 150 ते 200ची सरासरी येते.
साईज कमी जादा होणार.
ज्यावेळेस तुम्ही 60 फोम लावता त्यावेळेस तुम्हाला 400ची सरासरी येते.
कितीच देतो ना मग खर्च वाढतोय.
म्हणजे ॲव्हरेज वजनामध्ये वाढ होती, वाढ होती.
वजनात तेवढंच येतं. तुमचा फॉर्मचा खर्च वाचतो.
हा, आणि जी 100-150चं फळ आहे ते 2 नंबर मध्ये जात असतं, त्याच्यामुळे आपला 2 नंबर माल तर अजिबात निघणार नाही.
हा मजूर लेबर खर्च होतोय.
बरोबर. रिव्हिशन म्हणजे तुमचा जर साईज मध्ये माल वाचला तर तुमचा रिव्हिशन जादा कमी होणार नाही ना.
हे असा कन्सेप्ट आहे. रिजेक्शन कमी होणार.
हा, ते फरक पडणार.
मग 2 नंबर माल जिथं जास्त निघत तिथं तुमचा जे आउटपुट आहे ते कमी होत.
हम्म.
तुमचा फोमचा खर्च वाचणार आहे का त्याच्यामध्ये? नाही वाचणार. 2 नंबर मालाला बी तेवढाच खर्च आहे. त्यामुळे सगळ्यात एकदम बेस्ट पर्याय कमी अंतर ठेवायचं. 2 झाडातलं वळीतलं अंतर मी 9 म्हणतोय तुम्हाला, हे 8 नको समजा, ज्याला शक्य होईल त्याने 9 ठेवा, 9 चांगले.
9 मग ट्रॅक्टर इजी चालतोय.
हम्म.
आणि.